नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आयुष्यातले काही क्षण असे असतात की ते अविस्मरणीय असतात. तसाच आजचा क्षण, एका शाळेमध्ये मला एलोक्युशन कॉम्पिटिशनमध्ये जज म्हणून इन्व्हाइट केलं होतं. मी तिथे गेली. त्यानंतर शाळेमध्ये गेल्या गेल्याच शाळेतील जे स्टाफ आहेत त्यांनी खूप सुंदर प्रकारे स्वागत केलं. एलोक्युशन कॉम्पिटिशनसाठी वेगवेगळ्या ठिकाणावरून जज आले होते. त्यानंतर मुलांनी जे आपली भाषणं केली ती खूप सुंदर प्रकारे केली. सर्वांनी आपले विषय खूप सुंदर प्रकारे मांडण्याचा प्रयत्न केला आणि आम्हाला खूप चांगलं वाटलं मुलांचं एवढं नॉलेज ऐकून आणि मुलांनी आपली तयारी खूप सुंदर करून आले होते, ते ऐकून खूप सुंदर वाटलं. शाळेने पण आमचा खूप सुंदर प्रकारे सत्कार केला आणि आम्हाला भाग्य लाभलं आहे की एवढ्या सुंदर मुलांचे आम्ही रँक काढले. एक न्यायाधीश म्हणून काम केलं. कोर्टामध्ये असणारा न्यायाधीश वेगळा असतो, शाळेमध्ये असणारा न्यायाधीश हा मुलांचं कौशल्य पाहणारा असतो. तर त्या न्यायाधीशाचं काम करायला मिळालं, त्याबद्दल मला खूप चांगलं वाटलं. त्याबद्दल मी माझ्या मैत्रिणींचे सुद्धा आभार मानते की तिने मला इन्व्हाइट केलं तिच्या शाळेमध्ये आणि ही संधी मला उपलब्ध करून दिली. शाळेचा सर्व स्टाफ आणि शाळेचे विद्यार्थी खूप चांगले आहेत आणि त्या असे शाळा असेल, इतकं सुंदर वातावरण असेल तर खूप मुलांवर चांगले संस्कार होतात. धन्यवाद.